नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवानिमित्तानं कळवा येथे शिळकर यांच्या कारखान्यात देवीचा पाटपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पाटपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवसैनिक आणि देवी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वतःचे कार्यालयाचं काम, घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांनी भरभरून कौतुक केलंय. ठाणे महानगरपालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सोमवारी महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिका कर्मचारी, मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी व ठाण्यातील सुरजन सखी महिला यांनी मंगळागौर सादर केले आहे. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियंका राव, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, उपायुक्त मिनल पालांडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर चेतना नितील, कार्यालयीन अधीक्षक रीमा देवरुखकर आदी मान्यवर उपस्थित होते.
ठाणे महानगरपालिका कर्मचारी गणेशोत्सवाचे यंदाचं बेचाळीसावं वर्ष आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. गेली दोन वर्ष ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक अशी मंगळागौर सादर करतात. यंदाही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर करीत उपस्थितांची मने जिंकलेत. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सर्व महिलांचं कौतुक केलंय. यावेळी त्यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियंका राव यांच्यासह खेळात सहभागी होत मंगळागौरीचा आनंद लुटलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील राबोडी परिसरात राहणाऱ्या एका कलाकारानं मागील तीस वर्षात हजारो मूर्तींचं संकलन केलंय. त्यांच्या घरात गेल्यावर अर्धा इंचापासून ते पाच फुटांपर्यंतच्या गणेश मूर्ती भक्तांचं लक्ष वेधतायत. ठाण्यातील राबोडी परिसरात राहणारे आर्टिस्ट दिलीप वैती यांनी लहानपणापासूनच गणेशावर भक्ती असल्यामुळे त्यांनी विविध प्रकारच्या गणेश मूर्ती जमवण्याचा छंद जोपासलाय. आता हजारपेक्षा जास्त गणेश मूर्ती आहेत.
या मूर्तीमध्ये मेटलच्या मूर्ती, लाकडाच्या मूर्ती, काचेच्या मूर्ती, मातीच्या मूर्ती अशा विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत. अगदी पाच ग्रॅमपासून ते शंभर किलोपर्यंतच्या गणेश मूर्ती दिलीप वैती यांनी जतन केल्या आहेत. प्रत्येक मूर्ती ही आपली एक विशेष ओळख सांगते. क्रिकेट खेळणारे बाप्पा, अभ्यास करणारे बाप्पा, गाणे गाणारे बाप्पा तर विनायकी बाप्पा अशा अनेक बाप्पांच्या मूर्ती पाहण्यासाठी नेहमीच नागरिकांची गर्दी वैती यांच्या घरी होत असते.
जवळपास एक हजारहून जास्त गणेशाच्या मूर्ती आहेत आणि गेली तीस ते बत्तीस वर्षापासून हे गणेशावरचं छंद म्हणा, प्रेम म्हणा, कलेक्शन हा शब्द बरोबर वाटत नाही. आणि प्रत्येक गणेशाचं आत्तापर्यंत जे काही संगोपन करण्याची किंवा सेवा करण्याची जी त्याने आम्हाला संधी दिली त्यामुळे मी त्याचा खूप आभारी आहे. जे तुम्ही गणेश मूर्ती बघताय, अगदी अर्ध्या इंचापासून पाच फुटापर्यंत गणेशाच्या मूर्ती आहेत, त्यांचं प्रत्येकाचं लहान बाळाप्रमाणे आंघोळ घातली जाते. आणि यासाठी मला माझ्या बहिणीचं खूप मी खूप आभारी आहे की तिच्याकडून ही जास्त सेवा केली जाते, कारण मी कामाच्या निमित्ताने बाहेर असल्यामुळे माझ्याकडनं फार ह्या गोष्टी केल्या जातात. पण तुम्ही जास्त विचार करून गेला, गेली तीस वर्ष प्रत्येक गणपतीला अतिशय बाळाप्रमाणे खाली उतरवायचा, त्याची आंघोळ घालायची, त्याची टॉवेल आहे त्या टॉवेलने त्याला छान पुसायचं आणि पुन्हा ठेवायचं. महिन्यातून कमीत कमी दोन वेळा हे केलं जातं आणि प्रत्येक वेळेला पाच ते सहा तास लागतात. पण ही गेली तीस वर्ष सतत सलग तो करून घेतो, यासाठी आम्ही त्या परमेश्वराचे आभार आहोत. ही सेवा करण्याची त्याने संधी दिली. आणि हे काही जेवढे काही तुम्ही गणेश मूर्ती पाहिल्यात, हे मला प्रकर्षाने असं जाणवतं का हे प्रत्येक आर्टिस्टचा, प्रत्येक कलाकाराचा हा आत्मा आहे आणि त्या आत्मातून त्याने स्वरूप घेतलेलं आहे. आणि मी खूप भाग्यवान आहे का मला हे सगळे त्यांचे भाव किंवा त्यांचा तो आत्म्यातून निघालेला जो साकार झालेला जो का आकार आहे तो इथे मला मांडता आला. त्यामुळे ह्या गणे घराला मी कधी माझं घर म्हणत नाही, हे बाप्पाचं घर आहे आणि त्याच्या परवानगीमुळे मी इथे राहतोय. त्यामुळे इथपर्यंत जो काही प्रवास झालेला आहे त्या बाप्पाचा किंवा मला त्याची जी काय तो सहवास लाभला त्यामुळे मी फार ऋणी आहे. आणि एकच नमूद करावं असं वाटतं, प्रत्येकाने निसर्गाचं भान ठेवावं, जेणेकरून कुठल्या निसर्गाचा ऱ्हास नाही व्हावा. जीवसृष्टी आहे किंवा जलचर प्राणी आहेत, जलचर म्हणजे जीवसृष्टी, जलचर सृष्टी जी काही आहे त्याच्या त्यांना आपल्यापासून काही हानी नाही व्हावी. बस एवढ्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त निसर्गाला आपण मांडण्याचा प्रयत्न करूया. आणि जो निसर्ग देवता आहे त्याला मला असं वाटतं का हीच पोचपावती असेल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील सफाई कर्मचारी साखळी उपोषणाच्या अठ्ठावीसाव्या दिवशी किमान वेतन अधिनियमानुसार वेतन मिळवण्यात यशस्वी झाले आहेत. त्यामुळे अठ्ठावीस दिवस सुरू असलेलं साखळी उपोषण आंदोलन श्रमिक जनता संघाने स्थगित केलं आहे. नऊ सप्टेंबर रोजी किमान वेतन अधिनियमानुसार कामगारांच्या बँक खात्यात वेतन जमा झाल्यानंतरच कामगारांच्या सहमतीने श्रमिक जनता संघाचे सरचिटणीस जगदीश खैरालिया व उपाध्यक्ष डॉक्टर संजय मंगला गोपाळ यांनी तेरा ऑगस्टपासून सुरू असलेलं बेमुदत साखळी उपोषण आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. युनियनच्या अध्यक्षा मेधा पाटकर यांनी लढाऊ कामगारांचं अभिनंदन केलंय. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक आणि प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रीमती रानडे यांनी उपोषणकर्त्यांना फळाचा रस पाजून उपोषण सोडवलंय. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितले की किमान वेतन अधिनियमानुसार वेतन अदा केलंय आणि किमान वेतनाच्या फरकाच्या रकमेचा प्रस्ताव वरिष्ठांकडे मंजुरीसाठी पाठवलाय, तेही लवकरच मिळेल. त्यामुळे आता आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. रुग्णालय प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्याने पाच वर्षांच्या किमान वेतनाच्या फरकाची थकीत रक्कम मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला असल्याचं युनियनचे सरचिटणीस जगदीश खैरालिया यांनी सांगितलंय. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथे एप्रिल दोन हजार आठच्या अगोदर एकशे सत्याऐंशी कायमस्वरूपी सफाई कर्मचारी सेवेत होते. शासनाने रुग्णालयातील कायमस्वरूपी सफाई कामगारांना इतरत्र सामावून कंत्राटदारांमार्फत सुमारे शंभर सफाई कामगारांना तुटपुंज वेतनांवर राबवलं जात होतं. गेली पाच वर्ष विशेष भत्त्याची दर सहा महिन्यांनी वाढणारी रक्कम कामगारांना पगारात दिली जात नव्हती. श्रमिक जनता संघ युनियनच्या वतीने कोर्टात धाव घेतल्यानंतर ठाणे औद्योगिक न्यायालयाने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी केस यू एल पी एकशे सव्वीस दोन हजार एकवीसमध्ये किमान वेतन अधिनियमानुसार वेतन अदा करण्याचे आदेश दिले होते. परंतु मेंटल हॉस्पिटल प्रशासनाने आणि ठेकेदाराने कोर्टाचे आदेश पाळले नाही म्हणून श्रमिक जनता संघ युनियनने अठ्ठावीस दिवस बेमुदत साखळी उपोषणाचा लढा देत शेवटी आता किमान वेतन कायद्यानुसार वेतन लागू करून घेण्यात यश मिळवलंय. अठ्ठावीस दिवसात रोज चार सफाई कामगार चोवीस तास उपोषण करत होते. आंदोलनात जवळजवळ सर्व सफाई कामगार सहभागी झाले होते, तर महिला कर्मचाऱ्यांनी आंदोलनात उत्साहानं सहभाग घेतला होता. अखेर या आंदोलनाला आता यश मिळालंय.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.